विधानसभा निवडणूक पार पडली आणि बऱ्याच गोष्टींच्या चर्चेला उधाण आलं. लाडकी बहीण पावली का, जरांगे फॅक्टर फ्लॉप ठरला का, अशा बऱ्याच गोष्टी चर्चेल्या जात आहेत. विधानसभेच्या निवडणुकीत mahayutila बहुमत मिळालं तर महाविकास आघाडीला पराभवाचा धक्का बसला. मात्र हे सगळं चालू असताना जरांगे फॅक्टर याच्यात कुठंतरी फेल ठरलाय का? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. mahayutila बहुमत मिळाल्यानं राज्यात आता mahayutiचं सरकार लवकरच स्थापन होणार आहे. सध्या सरकार स्थापनेच्या हालचाली सुद्धा सुरू आहेत. निवडणुकीचा निकाल लागून सुद्धा पाच सहा दिवस उलटले आहेत, अद्यापही राज्यात सत्ता स्थापन झालेली नाही. सरकार स्थापन करण्याच्या पार्श्वभूमीवरती mahayutiच्या नेत्यांमध्ये बैठकांवर बैठका सुरू आहेत. त्यामुळे लवकरच महाराष्ट्राच्या नवनिर्वाचित सरकार स्थापन होईल आणि या दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या आधी काही महिने राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगला जो चर्चेत होता तो पुन्हा एकदा चर्चेला आणण्याचं जरांगे पाटलांनी तसं वक्तव्य सुद्धा केलंय. मराठा आरक्षणाचा मुद्दा चर्चेत आला तो म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतरच. एवढंच नाही तर विधानसभेचा निवडणुकीच्या रणधुमाळीत देखील मनोज जरांगे पाटील हे चांगले चर्चेत होते, कारण की त्यांचे उमेदवार उभे करायचे, मराठा उमेदवार उभं करून निवडणूक लढवायची अशा पद्धतीनं जरांगे पाटलांची तयारी सुरू होती. मराठा आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी वारंवार उपोषण केलं. तसंच मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी राजकीय नेत्यांना विशेषतः भाजपा आणि devendra fadnavis यांना धारेवर सुद्धा धरलं. त्यानंतर जरांगे पाटील यांनी निवडणुकीत उमेदवार उभं करण्याचा इशारा देखील दिला होता. तसंच काही उमेदवारांना पाठिंबा सुद्धा दिला होता. एवढंच नाही तर उमेदवारांना निवडणुकीत पाडण्याचा इशारा सुद्धा जरांगे पाटलांनी यावेळी दिला होता आणि हा इशारा तितक्या खरं तर गंभीरतेने घेण्याचं कारण लोकसभेमध्ये जरांगे पाटलांनी हा इशारा ज्यांना ज्यांना दिला त्यांना खरं तर पडावं लागलं किंवा पराभूत व्हावं लागलं. त्यानंतर मात्र सर्व काही निर्णय मतदारसंघावरती सोडला. मराठा समाजाच्या बालेकिल्ल्यात भाजपा, shiv sena आणि राष्ट्रवादी काँग्रेसने मिळून शेहेचाळीस पैकी चाळीस जागा जिंकल्या, तर त्यापैकी एकट्या भाजपाने एकोणावीस जागा जिंकल्या. मराठ्यांचा अप्रत्यक्ष पाठिंबा असल्याची चर्चा असलेल्या महाविकास आघाडीला केवळ पाच जागा मिळाल्या. लोकसभेच्या निकालानंतर विधानसभा मतदारसंघाचा विचार केल्यास पाच वर्षापूर्वी मराठवाड्यात mahayuti बत्तीस जागांवर पिछाडीवर असल्याचं स्पष्ट होतं. यावेळी युतीनं या सर्व बत्तीस जागा जिंकल्या, पण आठ अतिरिक्त मतदारसंघही मिळवले. मराठा आरक्षण आंदोलनानंतर चर्चेचा मुद्दा बनलेले ओबीसी मराठा वैमनस्य भाजप प्रणित mahayutiच्या लाटेत संपुष्टात आले. भाजपाच्या विजयी उमेदवारांमध्ये अकरा मराठा आहेत, मात्र आठ ओबीसी, दोन एस टी, एक एस सी आणि एक मारवाडी आहे. mahayutiच्या मोठ्या यशानंतर आता राज्यात mahayutiचं सरकार स्थापन होणार आहे. मात्र सरकार स्थापन होण्याच्या आधीच जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाचा लढा संपलेला नाही असं सांगत उपोषणाचा थेट इशारा सुद्धा दिलाय. दरम्यान विधानसभेच्या निकालानंतर ते पत्रकारांशी बोलतायत की जरांगे पाटील म्हणतायत, मी निर्णय मतदारांवर सोपवला होता, पण लक्षात ठेवा या निवडणुकीत मराठ्यांनी महत्वाची भूमिका बजावली. जर तुम्हाला वाटत असेल की त्यांनी महत्वाची भूमिका बजावली नाही तर तुम्हाला मराठा समाजाकडे पाहावं लागेल. जरांगे पाटलांनी ज्या उमेदवाराला विरोध केला त्या जागाही भाजपने जिंकल्या आणि त्याबद्दल बोलताना जरांगे पाटील म्हणाले की आमच्या आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा देणाऱ्यांना निवडून द्या आणि विरोध करणाऱ्यांना पराभूत करा असं आव्हान मराठा समाजाला केलं होतं. त्यानुसार त्यांनी ते ठरवलंय. भाजप मराठवाड्यात एकोणावीस जागांसह सर्वात मोठा पक्ष ठरला. त्यानंतर मित्र पक्ष shiv sena तेरा आणि राष्ट्रवादी आठ वर आहे. महाविकास आघाडीच्या बाजूनं पाच जागांपैकी तीन शिवसेना ठाकरे, एक काँग्रेस आणि एक राष्ट्रवादी शरद पवार गटने जिंकली, तर एक जागा अपक्षांना गेली. मराठा समाजाचा पाठिंबा पुन्हा मिळवण्यासाठी भाजपाला यश मिळालं. खरं तर जरांगे पाटील यांनी devendra fadnavis यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला, मात्र तरी सुद्धा फडणवीसांनी संयम राखला. तसेच काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde यांनी जरांगे पाटील यांची अनेकदा भेट घेऊन त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला असला. निवडणुकीत फडणवीसांनी मराठवाड्यातील शेहेचाळीस जागांपैकी दोन सभांना संबोधित केलं. यामध्ये छत्रपती संभाजीनगर आणि नांदेडमध्ये. दुसरीकडे जरांगे पाटील यांच्या फडणवीस विरोधी मोहिमेच्या अपयशाचे एक उल्लेखनीय उदाहरण म्हणजे येवला मतदारसंघाचा निकाल आहे. या येवला मतदारसंघामधून राष्ट्रवादीचे उमेदवार ज्येष्ठ नेते ओबीसी छगन भुजबळ यांनी निवडणूक लढवली होती आणि प्रचारादरम्यान जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीला विरोध करणारे छगन भुजबळ हे devendra fadnaviसांचे कठपुतले असल्याचा आरोप देखील केला होता. एवढंच नाही तर जरांगे पाटील यांनी येवल्यात रोड शो आणि रॅलीही काढली होती. तसेच भुजबळांना पराभूत करण्याचं आव्हान देखील केलं होतं. भुजबळांच्या विरोधात शरद पवार यांनी आपल्या पक्षाचा उमेदवार उभा केला, मात्र भुजबळ सव्वीस हजाराहून अधिक मतांनी विजयी झाले. दोन हजार एकोणवीस मधील छप्पन हजार मतांच्या फरकाने हे खूप कमी असले तरी विशेष बाब म्हणजे त्यांनी ज्यांचा पराभव केला ते राष्ट्रवादीचे एस पी उमेदवार माणिकराव शिंदे हे मराठा आहेत. येवल्यात मराठा समाजाचे सुमारे एक लाख पस्तीस हजार लोक आहेत आणि निकाल लागताच भुजबळांनी जरांगे पाटील यांचा खरपूस समाचार सुद्धा घेतला. त्यांनी जरांगे पाटील, devendra fadnavis आणि मला लक्ष्य केलं, पण जरांगे यांनी लक्षात ठेवावं, मराठा मतदार हुशार आहे, त्यांनी सहजासहजी दिशाभूल होत नाही, अशा पद्धतीनं वक्तव्य सुद्धा केलं होतं. दुसरीकडे एम I एमचे नेते इम्तियाज जलील यांनी प्रचारादरम्यान जरांगे पाटील यांची अनेकदा भेट घेतली आणि त्यांचा पाठिंबा मागितला, मात्र याचाही इम्तियाज जलील यांना फायदा झाला नाही, कारण भाजपाच्या अतुल सावे यांच्याकडून जवळपास दोन हजार मतांनी इम्तियाज जलील यांचा पराभव पत्करावा लागला. योगायोगाने यावेळी भाजपाने जालना लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या तीनही विधानसभेच्या जागा जिंकल्या आहेत. मंडळी, तुम्हाला या सगळ्या गोष्टीबद्दल तुमचं मत काय नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.